घेऊन पुढे आलता काढाय, पण उपयोग झाला नाही. सगळ्याच्या मागून काल पात लागली तरी बी.
आज उपयोग करणार का?
आज काय तर फायदा होईल माझा.
ए मग
एकर भर दोन असं असतं तर तुम्हाला भाडं मागितलं.
झालं की.
झालं का? आता कोणकडे मग तवरा?
हे आता खाली इथं होतं 5 एकर. झालं आता. दुसरा 5.
दोन्ही मिळून 5 एकर होते. तर नमस्कार मित्रांनो, का नवीन व्हिडिओमध्ये तर तुम्ही आता ओळखलेला असताना आपण कुणकडे झालेला, आपण चाललो सोयाबीन काढा रोजच्या प्रमाणे. तर आजचा विषय असा झालेला आहे की मी आता गाडीवर चाललोय, माणसं गाडीवर पुढे गेलेले आहेत, गाडीवर सोयाबीन काढाय पुढे गेले. जाऊ का मी चाललोय वाट ना, तर काही शिल्लक माणसं पुढे गेले आहेत काढायला. तर पिकअप आपलं महागाचा आहे, घरी आहे पिकअप अजून. पिकअप अजून माणसं वर माणसं फुटायच्या आधी फडात गेले आहेत माणसं. आज स्टॉपचा विषय झालेला आहे आज. तर हो का आलेलो आपण फळावर, बघा हो का पब्लिक एवढ्या जण पुढे आलेत. ही माणसं पुढे येऊन लोकांची मानेज आलेत पुढे. हो का बघा किती जण आलेत, 1 2 3 4 5 6 जण आलेत. पातीसाठी भांडणं, पातीसाठी भांडणं.
आम्ही इकडे असतो तर आता इकडे यायला लागला बाप कोण बघा बारीक हा तिकडे मोठा डाव म्हणून.
घेणार निम्याचं पतीचं.
ए सुरेश खूप आरच काय?
येतंय कुठं जातंय?
मग आपा तुम्ही पुढे येऊन असं धप्पा देता का लोकाला?
नाही, मी भाऊ आजच आलोय मी पहिल्यांदा, कारण आपल्याकडे स्वतःकडे गाडी नसल्यामुळे.
आम्ही आलता काल भाऊ, पण का उपयोग झाला नाही. पाणी होतं फडामध्ये, लेकर घेऊन पुढे आलता काढाय, पण उपयोग झाला नाही. सगळ्याच्या मागून काल पात लागली तरी बी.
आज उपयोग करणार का?
आज काय तर फायदा होईल माझा.
ए मग मी ए किती
मी तर बिगर इळेचं काढणार आहे मी आज.
ओपनली
तीन तीन येतात का?
एवढी हे टार्गेट आहे. किती साईड कुठे
तुकडे नाही
काय बाबळीला आहे का?
25 25 माणसं आहे ते.
नाही तिथे
23 मामी बंद
त्या उसाच्या बरोबरला.
हे ही बांध आहे का? ही बांध त्याच्या बरोबर.
हा
25 माणसं येते का नाही म्हणायचं, मग 23 माणसं धरायचे.
हा, तरी किती एकर भरते?
अरे इकडं
2-2.5 एकर भरते. चला तर मग काढू ह्यांच्या बरोबर आपण. आता कसं वाटतंय? पुढे येऊन काढता होय? धरू का तुला? धरू अरे पुढे येऊन काढता का?
हा पुढे येऊन काढलं म्हणजे काय, पण पाच पण बांग की
हा हा कट माग आहे. पात लागली तिकडे हो, तर तिकडे पात लावून तुझी पात राहिली. लागली का नाही माझी पात?
लागले की.
हा मग पुढे येऊन काढले का असंच असतंय. आता पिकअप आले तो, आता माणसं आले पिकअप मधून उतरून. तुम्ही पुढे येऊन काढता होय रे? शिल्लक शिल्लक माणसं येऊन. हा म्हणजे लोकाला काही करायला लागत तुम्ही. हा धडा धकू देऊ का धडा देऊ का? हा इकडं बघा हो काही ह्यांची. हो का आमची एवढी पात लागली हो का, ह्यांची एवढी राहिली अजून. पुढे येऊन काढायला ते हो का, ही कलवा पुढे येऊन काढायला तर, पण ह्याला माणसांनी त्याला जमू दिलं नाही आमच्या माणसाने. बाबा ते यायच्या आधी पार झाला तुकडा हो काही थोडं राहिले.
आता माझ्या पातीला काढू लागते. एक नंबरला पात लागली भाऊची, विषय नाही कळायचा भाऊचा.
हा काढावं लाग. हा माझी हा लाईक करा, फॉलो करा.
हा नादच तुला. हा
चला चला आता ते काढून गोळा करून बघू जेवायचं नियोजन बघू.
आज आता
हा
आंबा जसा आता पळून गेला इकडे बकरं गेलं.
पकडायला लागला, धडा गेलाय.
चला चला.
हिंदी एकच.
शरद पवार, काल हे केलं तिकडं?
झालं की.
झालं का? आता कोणकडं मग तवरा?
हे आता खाली इथं होतं 5 एकर. झालं आता.
दोन्ही मिळून 5 एकर होते का ते? अडीच आणि ते 2.5 एकर, 5 एकर होते का?
हा हा.
कोण काढा इकडे जायचं खाली? पब्लिक येईल का?
हा, मुकादमाला विचारा ना.
मुकादम आहेत काही? मुकादम सगळ्याच्या मागं, लेबर पुढे चालले सगळे.
नियोजन लावायला.
नियोजन लावले का? पुढे येऊन काढण्याचा फायदा झाला की मला लवकर झालं काढायचं. ऋषी, ऋषी भया.
नऊ जुना.
ऋषी भया, नव जुनं काय? अरे बाबा, लय मोठं तुकडं दिसायचं बाबा. बघा, तुकडं काढू नका. काढून टाकलं गेले गिरेक इकडं.
बदल काय?
नाही नाही, मग ठरवाय चालू.
पिकअप आहेत, 8-9 गाड्या आहेत मोटरसायकली. त्यांना जवळ 100 रुपये तेल द्यावं लागते.
आणि माणसाचं तेल, माणसाचं तेल.
मी पण हात घेऊन करते त्यांच्या.
एकर भर दोन असं असलं तर तुम्हाला भाडं मागितलं नसतं, पण तुमचं 4-4.5 एकर रान आहे, तुमच्या सेपरेट गाडी यावं लागते.
हे जाऊ त्या गाडी फिरी बघू नका, टायमाला काढून घ्या विषय.
हा.
उगा नसतंय लय. कोणाचंच कोणी लई बघा.
तुमची गँग दुसरी आले तर भाडं घेणार आहे तुम्हाला.
नाही नाही, काय कोणाचं म्हणायचं नाही पण.
कशामुळे होय नेमकं हे?
हे वरी दावी बांधायला.
काय मांडा? बाहो बाहो, मग पार केलं गाडी चक्कर?
पार केलं, गोळा केलं. आता 2 एकर राहिले वरी.
गोळा करून पुन्हा काढायचे, सगळं जायचे. जेवण करत नाही का?
हो.
जेवण करू चला. जेवण करता जाता दुसरीकडे काढाय. बाबा नो, तिकडलं काढू नको आला होते टार्गेटला. हो काय शिल्लक माशाच्या गाड्या एवढ्या आहेत त्या. पिकअप तर आपल्याला लांबच राहील, पिकून पिकून यायला येतो का. इकडे शिल्लक माणसं पुढे येऊन काढायला तेव्हा ह्यांची शिल्लक माणसं पुढे येऊन काढले तर आता महागून माणसं कधी काढते ते गॅरंटी नाही. तर आजचा तर आज होते 12-13 एकरचा स्टॉक होते. हो का, ही बी सोयाबीन काढायच्या. हो का, हे तुकडं आणि ही खालची पट्टी, ह्याच्या खाली दोन पट्ट्या आहेत. तेवढं काढून पुन्हा गोळा करून घरी जायचं. आजचा बेत आहे. हां, तर आता मी चाललोय काढायला. चला. हे बी काढायचं.
झालं बाबा, लय म्हणजे लय निबर होत रान काढ.
काय नाही बरोबर.
झालं.
झाडाखाली झाडाखाली सगळे बसले माणसं आमचे.
का तिकडे निम्मे अर्धी माणसं राहिले, त्यांच्या पात्र लागायचे राहिले.
पाता राहिल्यात काढायला. हो. काढायचं इकडं काढले हो.
सकाळचं 6 एकर न आताच 4 एकर काढलेला आहे. मग होते 10 एकरची भरती होते आज. 10 एकर 4 10 एकर 10 एकरचं बेत होतंय आज. लय बेजार झाली आज. हा, बसलेत माणसं सगळे. दादा शेठ, काय म्हणणार आहो पब्लिकला? पब्लिकला काय म्हणणार आहो?
काय नाही, चांगलं.
चांगलं आहे का? जिरली तुमची? जिरली का?
जिरली.
जिरली म्हणजे आमची. चला आता गोळा करू. केला बाबा गोळा करायला चालू हो का? टार्गेटच पूर्ण 4 एकरचं टार्गेटच पूर्ण. हो हो का? हे तर लय काढतंय माणूस. हा काय गोठवडा. हा हा नमस्कार. दुसरं काय नसतं डायला ह्याच्याकडे. अरे बाबा नो, हो का? हे 10व्या एकरमध्ये माणूस एवढा गळाटून गेला म्हणता. हो का? ह्याचे पाच सगळ्याच्या मागे राहिले. हो का? सगळ्यांनी पाता पुढे घेऊन गेली ती. हो का? ही माणूस एवढा गळाटला म्हणता. ह्याचं नाव आहे शरद पवार. ह्याचं कोपन नाव आहे शरद पवार. बघा ह्याचं लय हालत कंडिशन ह्याची एवढी बेकार चालू आहे. वा उपसूनच उपसूनच काढायला लागलाय. हो का? गळी तर उपसूनच काढायला लागले. आज जरा लोड पडलाय. 10 एकर बुक नाही केलंय बघून 5:30 वाजता. कसं वाटतंय मग काढून एवढं?
काय नाही, सलाईन लावावं लागलं आता.
जिरली का तुमची?
पारच जिरली.
होय. हे शिल्लक माणसं तुमचं अजून कण पाडायला लागले तो. दुसरं काय नाही. तुमचं कसं म्हणणं आहे मग?
काय नाही.
काय नाही का? कोणाची पात काढा तू?
मम्मीची.
मम्मीची. आमच्या भाऊकडे जातो, भाऊचा इंटरव्ह्यू घ्यावा लागते आम्हाला. आमचे भाऊ खाली लोळून लोळून काढायला. सकाळी जरा पळत काढायला, ते आता मात्र बसून खाली चालू आहे कार्यक्रम. हो का? बसून चालू आहे कार्यक्रम. मग भाऊ कसा आहे मग?
बरं आहे.
आता एवढं लास्ट 10 एकर चालू आहे का? आता एवढं काढून गोळा करून जायचे घरी.
1 एकर आहे की मित्राचा आपल्या.
मित्राचा का? आता कुठलं निघतं?
निघते, काढते.
काढतात का? काढतात का अजून?
मला उचलून फक्त पिकअप मध्ये टाका.
ए, गोळा करा नवीन तो का तिथे चालू आहे. भाऊची लय म्हणजे लय कंडिशन बेकार चालू आहे आमच्या.
एवढंच आता उद्या भेटू. आज 10 एकर काढलंय, 10 एकर काढले आज. उद्या भेटू, उद्या भेटू मस्त.